नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आत्ताच्या या मॉडर्न भाषेमध्ये किंवा या मॉडर्न युगामध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतो, पण कधीतरी विचार केला तर असं वाटतं की आपली आजी पणजी अजूनसुद्धा आपल्या घरातील जी वडीलधारी मंडळी आहेत ते सुद्धा अगदी म्हणजे आपण जसं लहान आहोत तेव्हापासून आपल्याला ह्याच गोष्टी सांगत आहेत, या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पण हे काळानुरूप चालताना, पुढे जाताना, आयुष्यामध्ये प्रगती करताना या गोष्टींकडे कुठेतरी कानाडोळा आपला झालेला आहे किंवा या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्यामुळेच का होईना आपल्या आयुष्यामध्ये एवढ्या समस्या, अडचणी, आजारपण. आपले आजी आजोबा हे बघा, त्यांच्याकडे ना जास्त पैसे नव्हते, ते खूप असं जास्तीचा पगार हे ते असं कमवत नव्हते, पण त्यांच्याकडे समाधान होतं. त्यांच्याकडे जे काही आहे त्याच्यामध्ये आनंद होता आणि त्यांच्या धनधान्याला बरकत होती. बघा अजूनही आहे आपल्या आईचं वगैरे बघा की त्यांच्याकडे जे काही पेमेंट वगैरे येतं, जे काही आहे ना त्याच्यात बरकत आहे. पण आपण महिन्याला लाखो रुपये कमवतो, नवरा बायको मिळून तर लाखोच्या वरी जातं, पण तो पैसा पुरवला येत नाही. घरामध्ये आजारपण आहे, vastushasra बघा, हे रत्न वापरा, ते यंत्र घरामध्ये ठेवा, हे सगळं करून सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स जे आहेत ते वाढत चाललेले आहेत. याचा कुठेतरी विचार करा आणि जर तुमचा विश्वास असेल तर या गोष्टींचं पालन करा. वाटलं की नाही या गोष्टी काही नाही तर इथे सोडून दिल्या तरीही चालतील, काहीही हरकत नाही. देवपूजेमध्ये आपण म्हणत असतो बघा, ज्याचा त्याचा भाव, ज्याची त्याची भक्ती, त्याच पद्धतीने कोणत्या गोष्टी मानायच्या न मानायच्या, कोणत्या पा गोष्टी पाळायच्या न पाळायच्या, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याचा विषय आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकादशी सोबतच अमावस्या आणि पौर्णिमेला सुद्धा केस धुवायचे की नाही शास्त्रानुसार याचीही माहिती सांगणार आहे. आणि त्याचबरोबर जे प्रत्येक वार आहेत ना, तर वारानुसार सुद्धा, कारण आपल्यापैकी बऱ्याच ताई ज्या आहेत ना की प्रत्येक दिवशी, प्रत्येक दुसऱ्या दिवशी केस धुतात, तर याचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होत आहे, फक्त आपल्या केस धुण्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काय उलथापालथ होत आहे, कोणत्या गोष्टी चांगल्या होत आहेत, वाईट होत आहेत, हे सुद्धा सांगणार आहे. शनिवार रविवारच्या सुट्टीसाठी आपली बरीचशी कामं पूर्वनिर्धारित असतात. आठवडाभर ऑफिस व्यवसायात व्यस्त राहिल्यामुळे सुट्टीच्या दिवशी घराची साफसफाई करणं, नख कापणं किंवा केस कापणं या कामांसाठी अगदी लोक वेळ जो आहे तो राखून ठेवतात. परंतु अनेकांकडून आपण ऐकले असेल की शनिवारी आणि रविवारी केस किंवा नख कापू नयेत. यामागे काय शास्त्र आहे ते मी तुम्हाला सांगते. का आपल्या घरातली आजी पणजी या गोष्टी सांगतात किंवा आजकाल तुम्हाला vastushasra सांगतं किंवा कुठे ऐकायला तुम्हाला मिळतं, तर महाभारताच्या अनुशासन पर्वात सांगण्यात आले आहे की रविवार हा सूर्याचा दिवस आहे. अशा परिस्थितीत रविवारी केस कापल्यामुळे संपत्ती, बुद्धिमत्ता आणि धर्म यांचा ऱ्हास होतो. परंतु अनेक जण सुट्टीमुळे शनिवारी किंवा रविवारी केस कापतात, परंतु तसे करणे शास्त्राला धरून नाही असे म्हटले आहे. मग या कामासाठी आता मी पुढे तुम्हाला शुभ दिवस कोणता आहे की ज्या दिवशी आपण केस कापू शकू आणि ज्या दिवशी आपण केस धुवू सुद्धा शकू ते सुद्धा सांगणार आहे. आता आपण सोमवारकडे वळूया. सोमवारी सुद्धा केस कापणे चांगले मानले जात नाही. या दिवशी केस कापल्यामुळे मानसिक दुर्बलता येते, तसेच मुलांसाठी हे चांगले नाही असे म्हणतात. मंगळवारी केस कापले असता आपण अकारण संकट ओढवून घेतो असा लोकांना अनुभव आलेला आहे. केस आणि नखे कापण्यासाठी बुधवार हा शुभ मानला जातो. या दिवशी केस आणि नखे कापल्यास धनलाभ होतो अशी प्रचलित समजूत आहे. त्यामुळे बुधवारी तुम्ही नख कापू शकता किंवा केस सुद्धा धुवू शकता. गुरुवारी सुद्धा या कामासाठी निषिद्ध मानला गेलेला आहे. या दिवशी केस किंवा नख चुकूनही कापू नये. या दिवशी नख काढल्यानंतर, केस कापल्यानंतर वित्तहानी होते, म्हणजेच पैशाचे नुकसान होते आणि मानहानीचे प्रसंग ओढावतात. आणि गुरुवारची तर स्पेशली एक कथा सुद्धा आहे की गुरुवारच्या दिवशी घर का पुसू नये, केस का धुवू नये, डोक्यावर पाणी का घेऊ नये आणि केस का कापू नयेत, यासाठी ते मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेलच. मग आता नख कापण्यासाठी आणि केस धुण्यासाठी बुधवारप्रमाणे शुक्रवार देखील चांगला मानला गेलेला आहे. याचा संबंध शुक्र ग्रहाशी लावता येईल, कारण हा ग्रह सौंदर्याचे प्रतीक आहे. शुक्र ग्रह सौंदर्यदायी ग्रह आहे असं म्हटलं जातं आणि शुक्र ग्रह आपल्याला लक्झरी, लक्झरियस लाईफ या सगळ्या गोष्टी सुद्धा प्रदान करतो. केस कापणे आणि नख कापणे या दोन्ही गोष्टी शरीर स्वच्छतेशी संबंधित आहेत, म्हणूनच या कामांसाठी या दोन वारांची निवड केली गेली असावी. अशा प्रकारे बुधवार आणि शुक्रवार या दोन दिवशी तुम्ही केस कापू शकता आणि केस धुवू शकता. शुक्रवारी जर स्पेशली आपण या दोन गोष्टी केल्या तर आपली वैयक्तिक प्रगती जी आहे ती आपल्याला साधता येईल. शनिवार हा शनिदेवांचा आणि हनुमंतांचा वार आहे. या दिवशी क्षुल्लक बाबी टाळून वेळेचा अपव्यय करू नये, तर वेळ सत्कारणी लावावा असा शनिदेवाचा कटाक्ष असतो. म्हणून शनिवारी केस कापणे किंवा केस धुणे हे वर्ज्य सांगितलं जातं किंवा मानलं जातं. आता अमावस्या, पौर्णिमा आणि स्पेशली एकादशी. स्पेशली बघा आता परवाच आहे आषाढी एकादशी, तर आषाढी एकादशी आणि या व्यतिरिक्त जी पौर्णिमा येते, अमावस्या येते, त्या दिवशी चुकूनही महिलांनी केस धुवू नयेत किंवा केस कापू सुद्धा नयेत किंवा नख सुद्धा कापू नयेत. कारण का या दिवशी चंद्र एकतर उच्च स्थितीमध्ये असतो किंवा एकतर नीच स्थितीमध्ये असतो आणि याचा आपल्या आयुष्यावर परिणाम पडत असतो, परिणाम होत असतो. त्या दिव त्यामुळे म्हटलं जातं की एकादशी अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी केस धुवू नयेत. आता बुधवार वारानुसार बुधवारी तर केस आपल्याला धुवायला सांगितलेले आहेत, नख कापायला सांगितलेले आहेत, पण या आषाढी एकादशीची एकादशी जी आहे ती बुधवारी आलेली आहे, म्हणजे बुधवारचा दिवस योग्य आहे ह्या दोन गोष्टी करण्यासाठी, पण त्या दिवशी एकादशी आलेली आहे म्हणून आपल्याला केस या दिवशी धुवायचे नाहीयेत किंवा नख सुद्धा कापायचे नाहीयेत. तुम्ही म्हणजे बऱ्याच जणांचं असतं की व्रत असलं की केस धुवा वगैरे, तर धुण्याची गरज नाहीये. पण शेवटी बघा, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमचा भाव, तुमची भक्ती, त्यानुसार तुमची मर्जी, तुम्हाला धुवायचे असतील धुवू शकता आणि जर शास्त्रानुसार जर तुम्हाला मानायचं असेल तर नाही धुतलं तरीही चालेल. स्वच्छ आपण आंघोळ जरी केली, आपलं मन शुद्ध असणं गरजेचं आहे. फक्त अंगावरून जरी पाणी गेलं तर शरीराच्या शुद्धीबरोबर आपलं मन जर स्वच्छ असेल, मनाची शुद्धी आपल्याकडे ऑलरेडी असेल तर डोक्यावर पाणी घेतलंच पाहिजे, मग मला फळ नाही मिळणार असं काहीही नाही. स्नान केलं तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.